नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शशीला आम्ही ॲडमिट केलेलं आहे. तर आज दुसरा दिवस आहे. काल तिला ॲडमिट केलं. आजही आम्ही सकाळी सकाळी उठून विंडोमध्ये आलेलो आहोत. विंडोतून बाहेरची मजा बघत आहोत. सोबतच शचीच्या आतूचा कॉल आला होता, तर शची आणि आतूच्या छान अशा गप गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर शची थोडीशी फ्रेश झाली आणि नंतर आता ती खात आहे लाडू, कारण बाकीचं दुसरं तिला खायला नाही सांगितलेलं आहे तिला, कारण पोटाचाही प्रॉब्लेम झाला आहे, पोटही दुखत आहे तिचं.
काय खाते तू?
लाडू खाते.
लाडू खाते का? चला मग बाय बाय करा म्हणा, बाय बाय.
बाय.
हम्म.
म्हणून म्हटलं चला राजगिऱ्याचा लाडू देऊयात, कारण राजगिऱ्याचा लाडू पचायलाही हलका असतो आणि पौष्टिकही असतो, म्हणून ती राजगिऱ्याचा लाडू खात आहे. बाकी नारळ पाणी वगैरे आता पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहेत वापस आमच्या बेडवरती. ते बघा, आमचे जे सोबतचे आहे ते सर्व मंडळी, जे मुलं होते ते सर्व झोपलेले आहेत. सर्वांचं एक एक डोस घेऊन झालेला होता. शचीही त्याला बघून सो झोपली आणि तेवढ्यात सिस्टर आल्या की तुम्हाला शचीसाठी काही औषधी आणायची आहे. आणि शचीचे बाबा आज ड्युटीवरती गेले, कारण मीच त्यांना म्हटलं की दिवसभर काही बसावंच तर लागतं, तुम्ही काय करणार आहे, तुमचं जॉबला विनाकारण कशाला सुट्टी देत आहेत, म्हणून ते ड्युटीवर गेले. तर ड्युटीवर जायच्या आधी ते घरी वगैरे गेले, फ्रेश वगैरे झाले आणि आमचा डबा घेऊन येणार होते. तोच आता शची आणि मीच होती आणि शचीला लवकर गोळ्या सांगितल्या म्हणून मी गोळ्या घ्यायला गेली. शचीच्या गोळ्या वगैरे आणल्या, तोपर्यंत शची उठली. तर आमच्या शेजारी ज्या दादू होता त्या दादूच्या आईने शचीला वगैरे घेतलं. तसं तर मी त्यांना सांगूनच गेले होते, कारण मुलांचं काही सांगता येत नाही, जेव्हा आपण तिथं बसून राहतो तेव्हा ते उठत नाही आणि नेमके आपण कुठं गेलो की त्यांना जाग येत असते. तर त्याच शचीला विंडोमध्ये घेऊन गेल्या आणि बघ तुझी आई येते येते असं दाखवत होत्या. तेवढ्यात मी वापस आली. तिला परत थोडंफार औषधी वगैरे काही द्यायचं होतं ते दिलं. तेवढ्यात शचीचे बाबाही आले, आमचा टिफिन वगैरे घेऊन आले. मग आम्ही टिफिन वगैरे घेतला, छान प्रकारे जेवण केलं. शचीलाही आता भूक लागलेली होती. तसं तर तिला फक्त तापच असल्या कारणाने बाकी गोष्टीचा एवढा काही परिणाम झालेला नव्हता, आणि मटकीची उसळ वगैरे तिला जास्त आवडते म्हणून छान प्रकारे तिने मटकीची उसळ वगैरे खाल्ली. पण तुम्हाला तर माहितीच आहे, मुलांचं खाणं म्हटलं म्हणजे फक्त त्यांना सर्व खायचं असते पण खात काहीच नाही. तिनेही फक्त थोडे एक दोन घास खाल्ले, ते बी तिच्या छोट्या चम्मचने, आणि म्हणते आता माझं पोट भरलं, मला नाही खायचं. अर्धं खातात आणि अर्धी फेकूनच देत असतात. चला तर मग आता जेवण होऊन आम्ही आलेत वरती आणि हे बघा सर्वांचे डोसे चालू आहेत. आमच्यासोबत जे तीन जण होते ना ते तिघंही म्हणजे दोन मुली होत्या, एक मुलगा होता. तर तिघांनाही कफचा प्रॉब्लेम असल्याकारणाने तिघांनाही नेबुलायझर लावत होते आणि शचीला काही नेबुलायझर आतापर्यंतही आम्ही लावलेलं नाही आहे. मग काय शची त्यांना बघून हसायची, तर तिला खूपच मजा वाटत होती, कारण तिघांना लावायची आणि ही शांत बसलेली असायची. एका एकाचा नंबर त्यांचा चालायचा, कारण मशीन एकच होती. म्हणून मग हे बघ दादा दादाला कसं केलं, हे बघ दीदीला कसं केलं, असं तिचं सुरू होतं. शचीला खेळण्यासाठी आम्ही शचीचे काही थोडेफार खेळणेही सोबत आणले होते, कारण कंटिन्यू मोबाईल बघणं ही चांगली गोष्ट नाही आहे. त्यासाठी आम्ही तिच्यासाठी खेळणे आणलेले होते. आणि आमच्या बेडसमोर जो बेड होता त्यावर छोटा दादू होता, तो दीडच वर्षाचा होता, पण तो कंटिन्यू मोबाईल बघत राहत होता. शेवटी त्यालाही ते खेळणे वगैरे दिले. आणि मुलांचं कसं असते, जेव्हा आपण खेळत असलो ना तेव्हा ते कोणाला देत नसतात, म्हणून मग शची झोपलेली होती तेव्हा त्याला ते खेळणे दिले होते खेळायला. तर कसं मुलांना खेळामध्ये वगैरे गुंतवलं आपण तर कमसे कम तेवढा तरी मोबाईल म्हणजे स्क्रीन टाईम त्यांच्यापासून दूर राहत असतो. तर चला, आणि एवढी एक गोष्ट चांगली होती आमच्या हॉस्पिटलमध्ये की आम्ही जिथं ॲडमिट होतो ना, म्हणजे आम्ही सेकंड फ्लोअरवर ॲडमिट होतो, तर तिथं स्पेस खूप सारी होती मुलांना, म्हणजे फिरता वगैरे येत होतं, खेळता येत होतं. सोबतच विंडो असल्याकारणाने ना खूपच छान झालं होतं की विंडोमधून खूप काही गोष्टी मुलांना बघायला मिळत होत्या. आणि या गोष्टी त्या गोष्टी दाखवून त्यांचं मनही डायव्हर्ट करता येत होतं.
अरे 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 इकडे आली माझी.
आता सगळीकडेच व्हायरल इन्फेक्शन चालू असल्याकारणाने ज्याला त्याला हेच आजार चालू आहेत की भयंकर ताप येतो आहे, एक तर ताप, सर्दी, खोकला हे होतं आहे. म्हणजे मुलांमध्ये म्हणा, मोठ्यांमध्ये म्हणा, सर्वांना हे कंटिन्यू होतच आहे. आम्ही आमच्या अकोल्याच्या dayma हॉस्पिटलमध्ये शचीला ॲडमिट केलेलं होतं. लहानपणापासूनच तिचं जो दवाखाना आहे, जे मेडिकेशन आहे ते आम्ही इथूनच घेत असतो. इथे सकाळीही दोन ते तीन वेळा मॅडम आणि सरचा राऊंड होत असतो. सोबतच संध्याकाळीही दोन ते तीन वेळा म्हणजे दहा वाजेपर्यंत मॅडम आणि सर येऊन जात असतात. म्हणजे मुलांवरती खूप लक्ष ठेवत असतात ते. सोबत त्यांचा स्टाफही खूप चांगला आहे. मागच्या वेळेसही आम्ही इथं होतो तेव्हाही त्यांनी आमचं खूप काळजी घेतली होती आणि आताही ते खूप काळजी घेतात. तर चला, अशा प्रकारे आमचं आता दोन दिवस हे चालूच आहेत. आता कालचा दिवस गेला, आजचाही दिवस गेला आणि आम्हाला भेटायला पाहुणे मंडळीही चालूच आहेत. तर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई होत्या, त्यांना कळलं की शचीची तब्येत बरी नाही आहे, तर त्याही तिच्या भेटीसाठी आलेल्या आहेत. दादा आणि ते दोघंजणं आले होते, थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि आता त्या घरी निघून गेल्या. सोबतच बाकी दुसरे कोणी कोणी त्यांच्या भेटीसाठी चालूच आहे आणि बाकी आमच्या घरचे तर येतातच. आणि मामा तर हा आमचा बांधलेलाच असतो, मामाला फक्त कॉल केला की मामा हजरीच असतो. आणि तसंही आता आम्ही हॉस्पिटलमध्ये म्हटलं म्हणजे मामा हज एक नंबरच हजर असतो. तसं त्या दिवशी मी तिला सा त्याला सांगितलं नव्हतं की आम्ही ॲडमिट वगैरे होतो आहे म्हणून, कारण कावड यात्रा वगैरे झाली आणि दुसऱ्या दिवशी सोमवारीच आम्ही ॲडमिट झालो आणि सोमवारी तो कावड यात्रेवरून आला वगैरे आणि झोपलेला होता. त्याला ही गोष्ट सांगितली नाही तर एवढा राग आला होता त्याला की मला तू सांगत नाही, मला काहीच सांगत नाही वगैरे.
त्याचा माझ्यामध्ये आणि शचीमध्ये खूपच जीव आहे. खरंच शुभम कधीच मला या गोष्टीची जाणीव होऊ देत नाही की मला भाऊ नाही आहे. तो माझ्या सख्या भावासारखाच माझ्यासोबत राहत असतो. आणि तसंही आमच्या घरी कधीच असं सख्खं चुलत वगैरे आम्ही म्हणत नाही. आम्ही सर्वच एकत्र बहीण भाऊ आहे. मी ही कोणाला सांगायचं म्हटलं तर एवढंच सांगते की मला चार भाऊ आहेत, कारण आम्ही कधी या लहानपणापासूनही एकमेकांना कधी असं चुलतसारखं आणि सख्यासारखं म्हटलं नाही. आणि आमचं सर्वांचं जे आहे एजमध्येही जास्त फरक नसल्याकारणाने आमची बॉन्डिंगही खूप चांगली आहे. तर चला आता रात्र झाली आणि शचीला चिप्स खायची इच्छा झालेली होती, तर तिच्यासाठी एक मुरमुरे वगैरे आणलेले होते, कारण काहीतरी खायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी थोडेफार मुरमुरे घेऊन आलेत. मुरमुरे बघून बाईला खूपच खुशी झाली. मुरमुरे वगैरे खाल्ले, झोपले. आणि आज तिसरा दिवस आम्हाला इथं निघालेला आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शची उठली आणि त्याच विंडोमध्ये सेम आम्ही आज आलेलो आहोत. तर आज तिथं छान असे पक्षी आलेले होते. त्या पक्ष्यांना बघून शचीला खूपच खुशी झाली. त्यांना या या चिव चिव ये दाना खा असं त्यांच्यासोबत थोडंफार कौतुक केलं. पण ते कुठं म्हणजे राहतात कुठं पक्षी आपल्याला बघून ते उडून जातात. मग ते उडून गेले. आणि आमचं काय जे daily routine आहे ते सकाळी उठल्यावर पतीला दुधाची सवय आहे, त्यामुळे दूध वगैरे इथं नसतं कारण आम्ही फक्त नारळ पाणीच घेत होतो. मग नारळ पाणी घेतलं, तेही थोडंसं एक दोन घे घोट घेते ना, आई संपला आता तूच पे असं चालू असतं बाईचं. मग काय थोडंसं नारळ पाणी पिलं. आणि आज आम्हाला डिस्चार्ज होणार होता म्हणून आम्ही चांगल्या लगबगीनं पूर्ण तयारी करून घेतली, सर्व आवरून घेतलं आमचं. आणि जे चिलको वगैरे लावलेलं होतं शशीच्या हाताला तेही काढून घेतला, डिस्चार्ज पे पेपर वगैरे साईन केले, बिल वगैरे पे केलं आणि आता जे औषध वगैरे दिलेलं होतं ते घेतलं आणि आलो आहेत घरी. मी घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाकाला लागले. आणि शशीचं बघा, नाही आई मला तू कडेवरच घे, असंच कर तसंच कर असं तिचं चालू होतं. तर पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत शची माझ्या कडेवरच राहिली. स्वयंपाक वगैरे माझा झाला आहे. चला तर आता आम्ही करतो जेवण. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.